नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. ठाकरे गट आता अधिकच आक्रमक होताना दिसत आहेत आणि रामदास कदम यांच्यावर हल्लेबोल केले जात आहे. पोरी नाचवणाऱ्या नीच माणसाला कोर्टात उघडं पाडणार असा थेट इशारा ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी रामदास कदम यांना दिला आहे. त्यामुळे आता राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री रामदास कदम यांच्यावर अत्यंत गंभीर थेट हल्लाबोल चढवला आहे. रामदास कदम यांनी केलेल्या आरोपांना उत्तर देताना परब यांनी कदमांचे डान्स बार कनेक्शन आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील एकोणीसशे त्र्याण्णवमधील एका घटनेचा मुद्दा उपस्थित करत खळबळ उडवून दिली आहे. रामदास कदम यांच्यावर त्यांचे पुत्र तथा राज्याचे गृहमंत्री योगेश कदम यांच्यावर टीका करताना अनिल परब यांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले आहे. अनिल परब म्हणाले की ज्या राज्याचा गृहमंत्री स्वतःच्या आईच्या नावाने डान्स बार चालवतो त्याला नैतिक लाज असायला पाहिजे. नैतिक लाजेने त्यांची कमीत कमी राजीनामा द्यायला पाहिजे असं अनिल परब यांनी थेट आरोप केला आहे. पोरींना नाचवून जो मंत्री पैसे खातोय त्याला मंत्रिपदावर राहण्याचा नैतिक अधिकार आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. रामदास कदम यांनी केलेल्या आरोपाविरोधात परब यांनी कायदेशीर पाऊल उचलण्याची घोषणा केली आहे. ते म्हणाले, अशा नीच माणसाला कोर्टात खेचून कोर्टासमोर उघडं नागडं पाडण्याची जबाबदारी माझी आहे. हे खोटं सांगत आहे म्हणून आम्ही आबरू नुकसानीचा दावा देखील आता दाखल करत आहोत. रामदास कदमांना भाडेखोरीच्या पैशाची सवय लागल्याचा आरोप करत परब म्हणाले की या दाव्याच्या दाव्याचा कोण डॉक्टर आहे ते डॉक्टर समोर आला पाहिजे. परबांनी ठामपणे सांगितले की कदमांना कायदेशीर कोर्टात खेचत आहेत आणि शंभर टक्के त्यांना माफी मागावीच लागेल. अनिल परब यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली आहे की त्यांनी आपली प्रतिमा स्वच्छ ठेवण्यासाठी अशा मंत्र्यांना हकलून दिले पाहिजे आणि हे जे नासके आंबे आहेत ते मंत्रिमंडळातून काढून टाकले पाहिजेत, अशा प्रकारचा हल्लाबोल थेट अनिल परब यांनी केला आहे. मित्रांनो, अनिल परब यांनी केलेल्या हल्लाबोलवर आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.